एक नवा सूर्योदय, एक नवीन आयुष्य, ही आहे वरळी BDD चाळ पुनर्विकासाची नवी कहाणी. म्हाडा आणि शासनाच्या पुढाकाराने वरळीकरांच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात आलंय. 40 मजली टॉवर्स, नवे फ्लॅट्स, लिफ्ट, कम्युनिटी हॉल्स आणि आधुनिक सोयी सुविधा. 10 बाय 10च्या खोल्यातून 2 BHKच्या अपार्टमेंटमध्ये झालेला हा प्रवास हा केवळ बदल नाही, ही आहे क्रांती. नव्या सोसायट्यांमध्ये CCTV, fire safety system, पार्किंगची सुविधा आणि प्रत्येक घराला दिलेली नवी ओळख. जुना परिसर पण नव्या उंचीचा आत्मविश्वास. म्हणूनच हे फक्त बांधकाम नाही, ही वरळीच्या आयुष्याची पुनर्रचना आहे. पण या नव्या जीवनात एक प्रश्न उपस्थित होतोय. सुरक्षा म्हणजे केवळ भव्य इमारती नव्हे, तर त्या इमारतीत राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा जीव सुरक्षित असणं. आणि हाच प्रश्न उपस्थित करतोय एक व्हायरल व्हिडिओ.
ए उकुल है तो कहीं भेजिया यार खेले बदे। अच्छा।
हा व्हिडिओ आहे नायगाव मधील एका इमारतीतला, जिथे 12व्या मजल्यावरून एका 3 वर्षीय चिमुकलीचा जीव गेला. कारण म्हणजे ग्रिल नव्हती. ही फक्त चूक नव्हे, ही एक जबाबदारीची दुर्लक्ष. आज आपण पाहतोय की वरळी BDDच्या नव्या 40 मजली इमारतींमध्ये अनेक घरे अजूनही ग्रिल शिवाय आहेत. मोठी उंची, उघड्या गॅलऱ्या आणि त्यात लहान मुले, वृद्ध मंडळी यांचं वास्तव्य. हे सुरक्षित आहे का? एका स्थानिक रहिवाशाने सांगितलं, आम्हाला घर मिळालं, आनंद आहे, पण ग्रिल नसेल तर आम्ही खिडक्या उघडणंही टाळू. हा प्रश्न आहे प्लॅनिंगचा, डिझाईनचा आणि प्रशासनाच्या जबाबदारीचा. घरं द्या, आम्ही आभारी आहोत, पण ती घरं सुरक्षित ठेवा, हाच नागरिकांचा आवाज आहे. वरळीतील ही सुंदर इमारत उद्या अशा घटना घडवणार नसेल याची काळजी आज घेतली पाहिजे. South Mumbai News तुमच्यासाठी या विषयावर लक्ष ठेवून आहे. तुम्हीही तुमच्या इमारतीत काही त्रुटी पाहिल्या असतील तर आम्हाला कळवा, कारण बातमी फक्त दाखवायची नसते, ती बदल घडवण्याची असते.